हाय हॅलो, मी छाया. मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं काल भिजत टाकलेली मटकी होती ना, तर त्या मटकीला बघा किती छान मोड आलेले, म्हणजे एकदम लांब लांब असे मोड आलेले. ज्यांना जास्त मोड आलेली मटकी आवडते ना, तर त्यांनी अशी एक कॉटनच्या कपड्यामध्ये ना मटकी अशी बांधून ठेवायची, खूप छान मोड येतात आणि लवकर मोड येतात. तर यातली अर्धी मटकी ना मी आता बनवणार आणि अर्धी मटकी मी ठेवून देणार, म्हणजे ती उद्या परवा बनवणार, कारण मग ती जास्त होऊन जाणार. आणि मला इथं शेपूची भाजीसुद्धा बनवायची आहे ना, तर मग त्याच्यामुळं ती भाजी जास्त होणार, तर मग मी यातली काढून ठेवलेली आहे अर्धी. आणि देवांशले पण खूप आवडती मटकी, तर मग त्याच्या टिफिनमध्ये पण थोडीशी सुकी बनवून देणार. तर चला इथं मी आता जेवढी पाहिजे तेवढी, आणि एकदम कोरडी कोरडी अशी मो मटकी होती, अशी चिटकत पण नाही, म्हणजे मटकीला जो चिकटावा असतो ना, तर तो चिटकावा बिलकुल येत नाही या मटकीला, कारण ती कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवलेली असती ना, तर त्याच्यामुळं. तर चला इथं मग मी काय केलं, एक कढई टेकवली. तर इथं मला शेपूची भाजी बनवायची होती ना, तर इथं मग मी काय केलं, कढईमध्ये तेल टाकलं, याच्यामध्ये जिरं टाकलेले, मोहरीचा वापर केलेला नाही, आणि खूप साऱ्या अशा लसणाच्या पाकळ्या टाकल्या, त्याच्यामध्ये ना लाल मिरची कट करून टाकलेली, म्हणजे अशा लांब लांब. आणि त्याच्यानंतर लसण लाल झाला ना, लगेच मी त्याच्यामध्ये शेपूची भाजी ॲड करून दिलेली आहे. मला खूप आवडते ही शेपूची भाजी. तर म्हटलं ती क शेपूची भाजी कशी जास्त दिवस जर आपण ठेवली ना, तर ती पिवळी पडून जाते. तर मग ती कालच आणलेली होती, तर म्हटलं चला आज करून घेऊ. इथं मूग डाळ आहे ना भिजलेली असली तर खूपच छान, पण माझ्याकडे भिज म्हणजे मी काही भिजत टाकलेली नव्हती. तर इथं मग मी मूग डाळ आहे ना स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मूग डाळ ॲड करून दिलेली आहे. थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं. एवढी छान होती ही भाजी, खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, एकदम साध्या सिंपल पद्धतीनं. आणि ह्या भाजीनं कशी मग ॲसिडिटी पण होत नाही, कारण एकदम साध्या सिंपल पद्धतीनं बनवलेली असते ना, खूप छान लागते. आणि त्यातली जी मिरची असते ना, ती पण छान लागते खायला. तर चला इथं मग आता मी भाजी शिजवते. ते एका साईडनं मटकीसुद्धा मी कलसायला टाकून दिलेली आहे, म्हणजे थोडंसं तेल, मीठ आणि हळद टाकून थोडीशी कलसून घेणार आणि त्याच्यानंतर मग मटकीलासुद्धा फोडणी देऊन देते. चवीनुसार मीठ ॲड केलं त्याच्यामध्ये, तर थोडंसं झाकण ठेवते आणि थोडीशी वाफेवर होऊ देणार आणि त्याच्यानंतर मग गॅस बंद करणार. मूग डाळ कशी लवकर शिजते ना, मूग डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही, पाच दहा मिनटात मूग डाळ शिजून जाते. तर चला मी आता मटकीलासुद्धा फोडणी देऊन देते. तर इथं मी मटकीला फोडणी दिलेली आहे. तर हे बघा एकदम छान अशी मटकीची भाजी झालेली आहे. म्हणजे देवांच्या पप्पांच्या टिफिनसाठीच मी बनवलेली आहे. मी काही जास्त बनवली नाही, कारण त्यांच्या टिफिनमध्ये देणार आणि थोडीशीच माझ्यासाठी ठेवणार, कारण माझ्यासाठी मी शेपूची भाजी बनवलेली आहे ना, त्यांना ती तशी भाजी बिलकुल आवडत नाही शेपूची, तशी ते शेपूची भाजी खातच नाही. तर मग मी माझ्यासाठीच बनवलेली आहे. आणि बाहेर पावसाचं वातावरण परत तयार झालेलं आहे, म्हणजे आमच्याकडं खूप पाऊस पडून राहिला ना, सारखा पाऊस सुरू आहे दोन चार दिवसापासून. तर चला इथं भाजीसुद्धा शिजून झालेली होती, तर मी एका वाटीमध्ये ती काढून घेतलेली आहे. तर चला मी आता पटकन पोळ्या टाकते आणि पोळ्या टाकल्याच्या नंतर परत बोलते.
तर इथं माझा स्वयंपाक करून झालेला होता. देवांश आणि त्याचे पप्पा दोघंही स्कूलमध्ये गेले आणि काल ह्या कुंड्यांना मी कलर दिला होता ना, तर ह्या इथंच ठेवलेल्या होत्या. फक्त मी थोडीशी त्याची जागा बदलली, त्याच कपड्या म्हणजे जे खाली मेन कापड टाकलेले ना त्या मेन कापडावरती, कारण त्याला खालून कलर लागलेला होता ना, तर तो कलर सुकण्यासाठी मग थोडीशी जागा बदलली. तर चला आता कलर सुकलेला आहे, तर मी जिथल्या तिथं ठेवून देते. तर हे बघा किती छान दिसत आहेत त्या कुंड्या. तर इथं हे दिवे लावण्याचं स्टँड तुम्ही पाहिलं असेल तर असं वाटतं एकदम नवीनच आणलेलं आहे, पण ते माझ्याकडं खूप दिवसापासून खूप वर्षापासूनचं आहे. तर चला ते पण नवीनच झालेलं आहे आता. तर इथे हे स्वस्तिकचं झाड आहे. तर ह्या झाडाचे तुम्हाला पानं कतरलेली दिसत असेल, तर हे स जे शेंड्यावरचे पानं असतात ना वरचे, तर ते पानच पूर्ण खाऊन टाकलेले. तर ह्या झाडावरती ना एक अळी असते, भली मोठी अळी असते आणि ती अळी काय करते, पूर्ण झाडावरची जे शेंडे शेंडे असतात ना तर ते खाऊन टाकते. तर तुम्हाला इथं दिसत असेल झाड असं हलकं हलकं दिसतंय. तर हे बघा मी मग ती अळी ना आणि त्या अळीचा कलर जो पानाचा कलर आहे ना सेम तेच तसाच कलर त्या अळीचा आहे. तर मग मी थोड्या वेळ ती शोधली की याच्यावरती अळी कुठे आहे. तर हे बघा एवढी भली आणि खूप मोठी अळी असते ते, जवळपास म्हणजे आपला अंगठा असतो ना, अंगठ्यापेक्षा पण जाड असते आणि थोडीशी लांब असते. तर हे बघा मग मी काय केलं, ती डंगचाची थोडीशी तोडून घेतलेली आहे. तर हे बघा एवढी मोठी अळी असते आणि ही अळी ना अशी झाडाचे पानच खाते. तर ही अळी ना झाडाचा असा सप्पाच करून टाकते, म्हणजे झाड पूर्ण खाऊनच टाकते. तर हे बघा पूर्ण पानं ना झाडाचे असे कतरून कतरून या अळीनं खाऊन घेतलेले. अजून त्याच्यावर एक दोन असणार, मी पाहते शोधते. तर इथं ह्या कुंड्या दिसत असेल तुम्हाला, तर ह्या कुंड्या ना परत मग मी जिथल्या तिथं ठेवून दिलेल्या आहे. एवढ्या छान दिसत होत्या, त्या एकसारखे दिसत होत्या. पहिल्या कशा झाल्या होत्या, एक ब्लॅक कलरची झालेली होती, एक ऑरेंज कलरची झालेली होती, म्हणजे अशा मिक्स झालेल्या होत्या ना त्या. तर मग ते एवढं पाहायला व्यवस्थित वाटत नव्हतं. तर आता त्या कशा एकसारख्या झालेल्या आहे. तर मग मी परत काय केलं, जिथल्या तिथे त्या कुंड्या ठेवून दिलेल्या आहे. तर छान वाटतात. इथं जे जिन्याच्या ज्या पायऱ्या आहे ना, तर तिथंच मग मी त्या सुर म्हणजे अशा कुंड्या छोट्या छोट्या ठेवून दिलेल्या आहे. तर ते झाडं पण छान वाटतात आणि मस्त दिसतात पण ते खूप जणांना आवडतं ते की किती छान दिसत आहेत हे झाडं इथं जिन्याच्या वरती. तर हे बघा एकदम छान अशा एकसारख्या झालेल्या आहे ते आता. तर हे बघा एकच कुंडी त्याच्यामध्ये थोडीशी मोठी आहे, कारण त्याच्यामध्ये थोडंसं मोठं झाड लावलेलं आहे ना. तर मी सध्याची तिथं ठेवलेली आहे, कारण त्या झाडाला जास्त पाणी चालत नाही, तर मग त्याच्यामुळेच ते झाडाची ही कुंडी ना इथं ठेवलेली आहे. तर इथे एकसारख्या अशा कुंड्या झालेल्या आहेत. चला मी आता आहे ना राहिलेले कामं करून घेते. तर इथं मला हरभऱ्याची डाळ आहे ना म्हणजे पुरण बनवायचं आहे उद्यासाठी, उद्या गुरुपौर्णिमा. तर इथं मला स्वामींना म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे ना, तर मी आधीच पूर्वतयारी करून ठेवते बरेचसे, कारण मग उद्या मग माझी धावपळ पण होणार नाही आणि मला गडबड पण होणार नाही. तर इथं मग मी पुरण बनवून ठेवत होते. तर इथं मी एक वाटीभर अशी डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची. तर मी आता ही थोड्या वेळ ना अर्धा पाऊण तास पाण्यामध्ये भिजत ठेवते, म्हणजे डाळ आहे ना अशी लवकर गाळ होते आणि छान पण होतं पुरण त्याचं. तर इथं मग मी ती डाळ आता पंधरा वीस मिनटं भिजू देते. त्याच्यानंतर पंधरा वीस मिनटं झालेले होते, तर त्याच्यानंतर मग मी काय केलं, ही डाळ आहे ना लगेच कुकरमध्ये लावून दिलेली आहे. तर इथं उद्या गुरुपौर्णिमा म्हणजे खूप सारी मला पूजा पण मांडावं लागणार आणि पॉसिबल झालं ना तर मला पारायणसुद्धा करायचं आहे. म्हणजे वेळ पाहून मग मी करणार, असं काही माझं हे नाही की मी करणारच. जर माझ्याजवळ वेळ असला ना तर मग मला पारायणसुद्धा करायचं आहे. तर त्याच्यासाठीच मग म्हटलं थोडीशी आपण अगोदरच पूर्वतयारी करून घेऊ, कारण उद्या मग माझी जास्त धावपळ नाही होणार. तर इथं मग मी काय केलं, जेवढी डाळ घेतलेली होती ना तेवढंच त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर चला, आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे, जास्त नाही, थोडंसं पोहे खायच्या चमच्यानं तेल टाकलेलं आहे. तर चला मी आता इथं कुकर लावून देते आणि कुकर होईपर्यंत आहे ना इथं मग देवाचे भांडेसुद्धा मग मी घासून ठेवलेले. म्हटलं उद्या कसं मग आपल्याला हे भांड्यांचं काम आहे, म्हणजे हे भांडे आपल्याला कामात पडणारे उद्या, तर हे भांडे म्हटलं स्वच्छ करून घेऊ. तर इथं मग मी भैया पावडरनंच ते स्वच्छ करणार आहे. दोन तीन दिवसच झाले मी हे भांडे घासलेले होते, पण ह्या भांड्यांना परत डाग पडलेले तुम्हाला दिसलं असेल. तर म्हणजे आता सध्या पाऊस सुरू आहे ना, तर त्या पावसामुळे हे भांडे लवकर खराब होतात तांब्या पितळाची. पण मग उद्या आता मला छान पूजाही मांडायची आहे, छान देवाचा म्हणजे सजावटही करायची आहे ना स्वामींची, तर मग मला हे भांड्यांची गरज आहे. तर म्हटलं चला आपण हे भांडेच व्यवस्थित घासून घेऊ. तर मग एका साईडनं डाळसुद्धा होईपर्यंत म्हटलं काय करायचं, तर मग भांडेच घासून घेतले. तर इथं मग मी हे पूर्ण भांडे घासून घेतलेले, तर तुम्ही पाहिले असेल. भैया पावडरनं जेव्हा हे भांडे घासले जातात ना तर त्याला वेगळीच शायनिंग येते. आपण असं कोणतंही लिक्विड वा वापरा, काही करा, पण भैया पावडरनं जेव्हा हे भांडे घासले जातात ना एकदम चमक मारतात. तर चला मी इथे ना टेबलवरती सुकायला ठेवलेले आणि तुम्हाला हे दिसत असेल तर याच्यामध्ये मी कापूर जाळते ना, त्याच्यामुळं ते एकदम काळंशार झालेले आहे. म्हणजे ते कापूर मी त्याच्यातच जाळते, म्हणजे प्लेटमध्ये ते ठेवते ना, तर कारण मग ती प्लेटही खराब होत नाही, झालं पण तर मग हेच छोटीशी वाटी खराब होते. तर याच्यामध्ये कापूर जाळत असते म्हणून तुम्हाला ते तेवढं काळं दिसतंय. तर आज समयासुद्धा घासून घेतलेला आहे. तर चला उद्या मी समयासुद्धा लावणार. तर पूर्वतयारी खूप सारी करून घेतलेली मी उद्याची. आणि देवांच्या पप्पाने ना स्कूलमधून येता येता मी फुलं सांगितले होते, फोन केला होता मी त्यांना की मला उद्या पूजा मांडायची, तर येताना फुलं घेऊन येसाल. तर मग इथं त्यांनी एक गजरा पण आणलेला आहे आणि खूप सारे फुलं पण आणलेले आहे. सध्या फुलं आहे ना थोडेसे महाग झालेले आहे, शेवंतीचे आणि झेंडूचे. शेवंतीचे फुलं कमी भेटत आहेत, झेंडूचेच जास्त भेटत आहेत. तर इथं मग उद्या पूजेसाठी, आणि काय होतं मग सकाळी सकाळी ते फुलं तोडत बसलं ना तर मग त्याच्यातही खूप सारा वेळ चालला जातो. तर म्हटलं विकतच घेऊन या. तर मग त्यांनी इथं फुलं आणलेले, तर ही फुलंही मग मी व्यवस्थित डब्यामध्ये पॅकबंद डब्यामध्ये ठेवून देते, म्हणजे ते व्यवस्थित राहतात. तर चला बाकीचे राहिलेले कामही करते. पुरण डाळ शिजून झालेली आहे, तर पुरणसुद्धा मग पटकन करून घेते, कारण आता संध्याकाळ झा होण्याची वेळ झालेली होती ना, म्हणजे दिवाबत्तीची पण वेळ झालेली होती. तर इथं या साईडने ना मग मी डाळ आहे ना कुकरमधली तर इथं मी ती पुरणाची चाळणी असते ना, तर त्याच्यामध्ये काढून ठेवलेली होती. म्हटलं त्यातलं पूर्ण पाणी निथरून जाणार. आणि बघा एकदम अशी गाळ डाळ शिजून तयार झालेली आहे. तर चला मी आता याचं पटकन पुरण तयार करून घेते. आणि हे बघा इथं खाली एवढं मोठं येळोणी पडलेलं आहे. तर मी ते एका वाटीमध्ये म्हणजे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि इथं पुरण करून घेते. तर इथं मग मी पुरण करायला घेतलेलं होतं आणि मी खाली वाटी ठेवलेली होती ना, तर ते जास्त हलत होतं, कारण मग ते त्याच्यामध्ये जर ठेवलं असतं कढईमध्ये चाळणी, तर मग ते पुरण आहे ना खालीच चिपकून राहिलं असतं, म्हणजे ते पटकन पडलं नसतं, कारण डाळ आहे ना चांगली गाळ झालेली होती, ते पटपट असं पडत होतं, तर त्याच्यामुळं तिथे ते हलत होतं. तर चला इथं मी पटकन असं पुरण करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. तर इथं माझं आहे ना पुरण करून तयार झालेलं होतं. तर त्याच्यामध्ये मी थोडासा गूळ आणि साखर ॲड केलेली आहे. तर चला मी इथं पुरण होऊ देते. याच्यानंतर मला काही शूटच नाही करता आलं, कारण संध्याकाळची स्वयंपाकाची सुद्धा घाई झालेली होती ना. चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तर सगळ्यांना बाय.